नमस्कार सर्वांना. मी आज आपल्या संस्कृतीतील एक सुंदर आणि मातीच्या सुगंधाने न्हालेली परंपरा सांगणार आहे, शेणाच्या गवळणीच्या पूजेची. दिवाळी हा प्रकाश आणि आनंदाचा सण आहे, पण या सणामधला एक दिवस बलिप्रतिपदा किंवा गोवर्धन पूजा विशेषतः आपल्या शेतकरी समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्या गवळणी सकाळी लवकर उठतात, अंगण झाडतात आणि गाईच्या शेणाने सुंदर गोवऱ्या आणि आकृती तयार करतात. गाई, वासरे, गोठा, गोवर्धन पर्वत, बलिराम, पाण्याचा हौद, दीपमाळ, वेशी आणि गोवर्धन पर्वतावरती चढणाऱ्या गवळणी या आकृत्यांना फुलं, हळद, कुंकू आणि दिव्यांनी सजवतात. त्यावेळेस वातावरण भक्तिभावाने भरून जातं आणि गवळणी अशा ओव्या गात म्हणतात, गोवळणीची पूजा करुनी गाईचं दूध द्यायचं रे कृष्णाला, इंद्राचा गर्व मोडूनी दाखविला, गोवर्धन उचलून डोईला. ही पूजा म्हणजे फक्त धार्मिक विधी नाही, तर श्रम आणि निसर्गाचा सन्मान आहे. गाईचं शेण हे आपल्या संस्कृतीत पवित्र मानलं जातं. ते जंतुनाशक असूनच घर आणि वातावरण शुद्ध ठेवतं. अशा वेळी गवळणी अजून एक म्हण म्हणतात, गाई म्हशी आमच्या माऊ, त्यांच्या विना नाही चुलबाऊ. ही परंपरा आपल्याला सांगते की खरी दिवाळी फक्त दिव्यांच्या उजेडात नसते, ती असते श्रम, श्रद्धा आणि निसर्गाच्या आदरात. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, गाई म्हशी बलिरामाच्या, गाई म्हशी कृष्णाच्या. म्हणून चला, आपणही या सुंदर परंपरेचा आदर करूया, आपल्या पुढच्या पिढीला हिचं महत्त्व सांगूया आणि दिवाळीच्या या दिवशी गाई म्हशींच्या रूपाने आई पृथ्वीचीच पूजा करूया. धन्यवाद. जय जय गोमाता, जय गोवर्धन.